गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. अतिशय पाऊस आहे, कोणाचे फळझाडं आहेत, कोणाच्या बागा आहेत, द्राक्षाच्या बागा आहेत, कोणाच्या आंब्याच्या बागा आहेत. आंब्याला नवी पालवी फुटलेली आहे, सोयाबीन पेरलेलं आहे, कोणी भुईमुग पेरलेलं आहे. आणि ह्या ज्या पावसाच्या वातावरणामध्ये करपा आणि जंतुमोनस हे रोग पडतात. मग अनेक गोष्टीत मी अगदी कमी खर्चाचं, माझं कन्सेप्ट आहे शेतकऱ्यासाठी कुठलीही पद्धत कमी खर्चाची, पण त्याला शेतकऱ्यालाच पटत नाही, त्याला काय करायचं. अनेक वेळा मी म्हणतो, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलास. माहीत आहे, माझी द्राक्ष बाग होती पूर्वी, 80 ते 90 दशकामध्ये माझ्याकडे द्राक्ष बाग होती. आणि त्या द्राक्ष बागेच्या औषधामध्ये आणि आत्ताच्या औषधामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दसपट किमती झाल्यात औषधाच्या, दसपट. माझ्या वेळेला फक्त आणि फक्त 16 रुपयाला ब्लायटॉक्स मिळायचं आणि 20 रुपयाला M45 मिळायचं. आज ते 400 रुपयाला आहे, म्हणजे 20 पट झाले. जंतुमोनस आणि करपा, काही बोराचे बाग आहेत, नवी पालवी फुटलेली आहेत, काही सीताफळाचे बाग आहेत, छाटलेले बाग आहेत, द्राक्षाचे बाग आहेत. सबकेन झाले, लवकर पाऊस पडला आहे, पुढचं सबकेनची काडी लांबताना त्याला करप्या पडतोय, जंतुमोनस पडतोय आणि लोक अनेक महागडी औषधं वापरतात. त्यासाठी एक रामबाण औषध आहे आमच्या वेळचं, बोर्डो मिश्रण. अतिशय चांगल्या पद्धतीचं औषध, गॅरंटेड औषध आणि स्वस्तातलं औषध. मोरचूद आता सध्या काय भाव माहीत नाही, त्यावेळेला 100 रुपये होता, असेल 200-100 रुपये मोरचूद. बारीक कुटायचं, थोडंसं त्रास आहे एक 10 मिनिटाचा, पण गॅरंटेड औषध. झांतोमोनस आणि करप्या आणि दावणी, दावणी मिडू म्हणून एक रोग आहे, बुरशीजन्य रोग आहेत. भुरी सोडून सगळे बुरशीजन्य रोग हा भुईमुगावरचा टिक्का सगळं कंट्रोल करते. 1000 रुपयाचं औषध असेल दुसरं तर हे 100 रुपयात कवर करते आणि कंट्रोल करते, चांगल्या पद्धतीचा कंट्रोल. मग ते बनवायचं कसं?
अर्धा टक्क्याचा बोर्डो आहे कवळ्या फुटीसाठी आणि 1 टक्क्याचा बोर्डो आहे निब्बर पानासाठी. पानं चांगली झालेली आहेत आणि चांगली पानाची वाढ झालेली आहे आणि अशा निबर पानाला 1% आणि कवळ्या पानाला, कवळ्या फुटीला अर्धा टक्का. म्हणजे कसं, 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो मोरचूद बारीक कुटून टाकायचं, हलवायचं, सोडायचं रात्री. आणि त्याच्याबरोबर एक अर्धा किलो कळीचा चुना असतो, खडे चुना असतो ना आपला, तो चुना असा किंवा चुना पावडर मिळते चुना भट्टीवाल्याकडं, आपण जो पानात खातो, मी जो गाईसाठी सांगतो ना चुना, तोच चुना, तोच चुना एक अर्धा किलो 600 ग्रॅम चुना एका वेगळ्या प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये, बादलीमध्ये भिजत घालायचं, हलवून सोडायचा आणि त्याची निवळी वर येते. मग त्या 200 लिटर पाण्यामध्ये आपण 1 किलो मोरचूद टाकली तर त्याचं द्रावण हिरवं झालेलं असतं. मग हा चुन्याची निवळी घ्यायची, निवळी, निवळी बोर्डो म्हणायची त्याला, आणि 1 टक्क्याचा ते चुना त्यात टाकत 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 हलवायचं. आणि एक टेस्ट पेपर मिळतो 7 pH, त्याच्यावर कलर असतो, खाकी कलर येतो, खाकी, आणि त्या सोल्युशनचा कलर येतो निळा, आकाशी येतो, आकाशी, आकाशासारखा कलर येतो, निळा आकाशी कलर येतो. आणि ते 7 pHमध्ये ते चुना टाकत टाकत ढवळत pH घ्यायचा आणि मग ना ॲसिडिक ना अल्कलाईन अशा पद्धतीचं न्यूट्रल सोल्युशन बनवायचं. चुना आणि मोरचूद यांचं मिश्रण तयार झालं आणि मग ते आपण स्प्रेने मारायचं अर्धा टक्क्याचं. आणखी चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर 200 लिटरमध्ये 50 ग्रॅम झिंक टाकायचं. झिंक पावडर मिळते मिनरलची, त्याला झिंक बोर्डो म्हणतात. आणि अशा पद्धतीचा हा चांगल्या बोर्डो आपण आपल्या फळबागाच्या कोवळ्या पानावर मारा, सगळे रोग कंट्रोल होतील. कुठल्याही औषधानं कंट्रोल होणार नाही, या औषधानं कंट्रोल होईल आणि झाडाला साईड इफेक्ट होणार नाहीत. हे बाहेरून काम करणारे बुरशीनाशक आहे, बाहेरून काम करते पानावर, दावण्यात जाईल, करप्यात जाईल, झांतोमोनास जाईल, गॅरंटेड जाईल. आजमावून बघा, तुमचं कुठलंही 2000चं औषध काम करणार नाही, तिथे हे 200 रुपयाचं औषध काम करून जाईल. शेतकऱ्यांनो, कमी खर्चाची शेती करायला शिका. भेटूया पुढच्या भागामध्ये.